नमस्कार, किरण भडंग बातमीपत्र सादर करीत आहे. ठळक बातम्या. अकोट तालुका पत्रकार संघातर्फे पत्रकारांच्या सीईटी परीक्षेतील यशस्वी गुणवंत पाल्यांचा गौरव. अकोट तालुका पत्रकार संघातर्फे राबविण्यात येणारे विविध सामाजिक उपक्रम. आता सविस्तर बातमी. मुंबईतील अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्नित अकोला जिल्हा पत्रकार संघ अंतर्गत अकोट तालुका पत्रकार संघाची महत्वाची बैठक 1 जुलै 2024ला संपन्न झाली. या बैठकीत पत्रकारांच्या सीईटी परीक्षेतील गुणवंत पाल्यांचा गौरव मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. जिल्हा पत्रकार संघाचे सचिव विजय शिंदे यांचे सुपुत्र तेजस शिंदे आणि अकोट तालुका पत्रकार संघाचे उपाध्यक्ष व ज्येष्ठ पत्रकार दीपक देव यांचे सुपुत्र श्रीश देव यांचा गौरव स्नेहभेट प्रदान करून करण्यात आला. यशस्वी गुणवंतांचे टाळ्या वाजवून अभिनंदन करण्यात आले. या बैठकीमध्ये विविध विषयांवर चर्चा करण्यात येऊन अनेक निर्णय घेण्यात आले. त्यानुसार अकोट तालुका पत्रकार संघातर्फे विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात येणार आहे. या बैठकीला ज्येष्ठ मार्गदर्शक कीर्तिकुमार वर्मा, जिल्हा पत्रकार संघाचे सचिव विजय शिंदे, अकोट तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष मंगेश लोणकर, सचिव वसीम अहमद खान, उपाध्यक्ष दीपक देव, कोषाध्यक्ष ललित उपाख्य लक्ष्मीकांत व्यास, सहसचिव लकी उपाख्य रवींद्र इंगळे, संघटक द्वय रमेश तेलगोटे व हरिदास चेडे, तसेच सन्माननीय सदस्यगण सर्वश्री रामदास काळे, अशोक मंगलानी आदी पदाधिकारी सदस्य उपस्थित होते. मान्यवरांनी समयोचित विचार व्यक्त केले.
शिरीषला कुल्फी दिली आणि आईस्क्रीम दिला. सर्वांना असं माझं अभिनंदन.
त्याचप्रमाणे ज्येष्ठ पत्रकार स्वामी विवेकानंद स्कूलचे
यशस्वी भव.
आणि याचबरोबर बातमीपत्र संपले आहे. धन्यवाद.